नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवारी संकष्ट चतुर्थीला गणपतींसह लक्ष्मी देवीचे भी करावे पूजन, या मंत्रांचे जप ठरतील वरदान. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी संकष्ट चतुर्थी असल्याने गणपतींसह लक्ष्मी देवीचे पूजन करणे शुभ आणि पुण्यफलदायी ठरू शकते. शुक्रवारी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अश्विन महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला चातुर्मास समाप्त होत असल्यामुळे अश्विन संकष्ट चतुर्थी चातुर्मास काळातील शेवटची संकष्ट चतुर्थी मानली जात आहे. शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीसाठी समर्पित असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांसह लक्ष्मी देवीची मनोभावे पूजन केल्यास उत्तम आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. गेली हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात अगदी निष्ठेने पाळले जाते. कुणीही संकष्ट चतुर्थीचे व्रत करू शकतो. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. अश्विन कृष्ण पक्षातील चतुर्थी दाशरथी चतुर्थी आणि करम करक चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पांना भजत पूजत असतात. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये चंद्रोदय अतिशय महत्त्वाचा विधी मानला जातो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचारे पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतींच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावी, धूपदीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूपदीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतींची आरती म्हणून जास्वंदाची फुले, दुर्वा वाहून उपवास सोडावा. गणपती पूजन करण्यासह लक्ष्मी देवीचेही पूजन करावे. षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने लक्ष्मी देवींचे पूजन करावे. लक्ष्मी देवींशी संबंधित तसे लक्ष्मी देवीच्या आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धनधान्य, ऐभ वैभव, ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. या दिवशी श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदींचे पठण करणे शुभ मानले जाते. तिन्ही सांजेला दिवे लागणेवेळी लक्ष्मी देवीसमोर दिवा लावावा, तुळशीसमोर दिवा लावावा, देवीशी संबंधित मंत्रांचे जप करावेत, स्तोत्र म्हणावे. अगदीच काही शक्य नसेल तरी ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.